नमस्कार मित्रांनो, आताच केंद्र सरकारने एक योजना चालू केली आहे शेतकऱ्यासाठी, ती म्हणजे फार्मर I D. आणि फार्मर I D असल्याशिवाय शेतकऱ्यांना कोणत्याही शासकीय लाभाचा फायदा घेता येत नाही. त्यासाठी सगळ्या शे सर्व शेतकऱ्यांना फार्मर I D हा बंधनकारकच केलेला आहे. फार्मर I D सर्वांना काढणं अत्यावश्यकच आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घेणं खूप गरजेचं आहे. फार्मर I डीशिवाय तुम्हाला पीक कर्ज असेल, त्यानंतर शासकीय अनुदान असेल, त्याच्यानंतर बँक कर्ज असेल, त्यानंतर तूर खरेदी विक्री असेल, शासकीय हमी भावाने कापूस खरेदी विक्री असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, अशा सर्व काही गोष्टीसाठी काय करावं लागणार आहे, तुम्हाला फार्मर I D बंधनकारकच केला आहे. त्यामुळं आपल्या जमिनीला आधार लिंक आणि आधार जमिनीला आधार आणि सातबाऱ्याला आधार लिंक ह्या दोन्हीचं मिश्रणातून एक I D तयार म्हणजे फार्मर I D, हा फार्मर I D तयार केलेला आहे. तो आपले पूर्ण जमीन फार्मर I डीला लिंक केलेली आहे, प्लस त्याला आधार लिंकसुद्धा झालेला आहे. त्यामुळं त्या आय डीवरच आपल्याला इतर कागदपत्र बँकेत न देता फार्मर I डीवरच तुमचं सर्व काही कर्जाची देवाणघेवाण असेल, इतर काही गोष्टी असेल, त्या तुम्हाला त्याचा लाभ मिळणार आहे. आणि इथून पुढं आता तुम्हाला जर बँकेचं लोन घ्यायचं म्हणलं, कृषी लोन कर्ज, त्यासाठी तुम्हाला फार्मर I D अत्यावश्यकच आहे. त्याशिवाय तुम्हाला लोन पास होणार नाही. म्हणजे कमीत कमी कागदात कागदासाठी बँकेने ही सुविधा, बँकेमध्ये ही सुविधा काय झालेली आहे, चालू झालेली आहे. त्यामुळं आता जास्त कागदपत्राची गरज नाही बँकेमध्ये लोन करण्यासाठी. आपला फक्त फार्मर I D आणि बँक पासबुक असेल तर आपल्याला काय होणार आहे, आपलं लोन पास होणार आहे. त्यानंतर शासकीय योजना ज्या आहेत, मग महाडीबीटीच्या असतील, त्यासाठी सुद्धा फार्मर I D अत्यावश्यक आहे. फार्मर I डीशिवाय आपल्याला महाडीबीटीची ज्या योजना आहेत त्याचा लाभ घेता येत नाही. त्यानंतर पोखराजमधल्या ज्या योजना असतील त्यासाठी सुद्धा फार्मर I D बंधनकारक केलेला आहे. फार्मर I डीशिवाय आपण कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळं फार्मर I D शासनाने सर्व शेतकऱ्याला काय केलेलं आहे, फार्मर I D काढणं बंधनकारकच केलेलं आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, फार्मर I D काढून घ्यायचा आहे. नसता आपल्याला कोणत्याही प्रकारचं अनुदान वगैरे येणार नाही. त्यामुळं फार्मर I D काढून घेणं खूप बंधनकारक आहे. सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, फार्मर I D काढणं अत्यावश्यकच आहे. आणि त्या फार्मर I D काढण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन आपला फार्मर I D काय करायचा आहे, जनरेट करायचा आहे. कारण सर्व सुविधा ज्या आहेत त्या शेतीविषयक ज्या आहेत, अनुदान वगैरे, पीक विमा असेल, ज्या एवढ्या शेतकऱ्यासाठी ज्या योजना राबवल्या जातात त्या सर्व काय झालेलं आहे, फार्मर I डीवरच आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं फार्मर I D हा एक काय झालेला आहे, अत्यावश्यक मानला जातो. त्या त्यासाठी तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, फार्मर I D काढून घ्यायचा आहे. त्याशिवाय त्याच्याशिवाय तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कसलाही शासकीय लाभ मिळणार नाही. आणि आता इथून पुढं थोड्या दिवसामध्ये बँकेमध्ये काय होणार आहे, आपल्याला सात बारा द्यायची गरज नाही. फार्मर I D असलं की आपल्याला काय होणार आहे, कर्ज, बँक कर्ज देणार आहे. त्यासाठी हा फार्मर I D अत्यावश्यकच आहे. थोड्या दिवसात ही योजना लागू होणार आहे. सर्वांनी मग काय करायचं आहे, फार्मर I D काढणं बंधनकारकच झालेलं आहे. याच्या सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. धन्यवाद.